1893मध्ये शिकागो येथील जागतिक धर्म परिषदेत स्वामी विवेकानंदांनी दिलेलं भाषण आजही कोणत्याही भारतीयाचे सर्वात प्रभावी भाषण मानले जाते. तरुणांना आणि विशेषतः विद्यार्थ्यांना त्यांनी काही धडे दिले आहेत, ज्याचा अवलंब करून यशाचा मार्ग सुकर करता येतो. विद्यार्थ्यांनी आजपासूनच या सवयी आत्मसात कराव्यात. कोणत्या आहेत त्या 7 सवयी? swami vivekanand यांचे 7 विचार. पहिला, दिवसातून एकदा स्वतःशी बोला. तुम्ही असे न केल्यास दररोज तुम्ही जगातील विद्वानांशी बोलण्याची संधी गमावाल. दुसरा, कल्पनेवर लक्ष केंद्रित करा. हा विचार तुमचे जीवन बनवा. याबद्दल विचार करा, याबद्दल स्वप्न पहा. या कल्पनेला सार्थ करण्यासाठी तुमचे हृदय, मन, स्नायू आणि शरीराचा प्रत्येक अवयव लावा. हाच यशस्वी होण्याचा मार्ग आहे. तिसरा, उठा, जागे व्हा आणि तुमचे ध्येय साध्य करा. चौथा, जेव्हा विचार पूर्णपणे मनावर वर्चस्व गाजवतो तेव्हा ती वास्तविक शारीरिक आणि मानसिक स्थिती बनते. पाचवा, आपण जितके पुढे जाऊ आणि इतरांना मदत करू तितके आपले हृदय अधिक शुद्ध होईल. अशा लोकांमध्ये देव वास करतो. सहावा, आपले विचार आपल्याला घडवतात, त्यामुळे आपल्याला काय वाटते याची विशेष काळजी घ्या. विचार शब्दांपेक्षा जास्त टिकून राहतात आणि पुढे जातात. सातवा आणि शेवटचा, विश्वातील सर्व शक्ती आधीच आपल्यात आहेत. आपणच डोळ्यांवर हात ठेवतो आणि अंधारात ओरडतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.